स्वागत आहे तुमचं माझं चॅनल Savita Giri 56 11 या चॅनलमध्ये. नमस्कार सगळ्यांना. आज गुरुवार, आज उपवास आहे आपला. तर आज आपण आधी सगळ्यात आधी चहा बनवलाय बघा, हे बघा, या चहा प्यायला. आणि आज आपल्या बाळांसाठी, लेकरांसाठी पास्ताची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला मी. पास्ता बनवायचा आहे. हे बघा पास्ता हो का, असं शिजवून घ्या. बघा पाणी टाका आणि अहो का असा खिला खिला होतोय बघा, चिटकत नाही अजिबात. पाणी उकळवून घ्यायचं आधी, त्यात मीठ टाकायचं आणि थोडं तेल टाकायचं पाण्यामध्ये, मग असं होतंय बघा हे किती भारी हे झाले. तर असं आधी शिजवून घ्यायचं आपल्याला पास्ता. चला तर आपण आधी चहा पिऊ. चहा प्यायल्याशिवाय आपली थंडी काय जाणार नाही बाबा. आपल्या बी अंगात थोडं तर पाहिजे का नाही ताकद. या चहा प्यायला तुम्ही पण.
मी घालते माझं मी आंघोळ, मला कपडे
आणि पास्त्यासाठी लागणार साहित्य बघा बघा, कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय लांब कापून, लांब लांब असलेलं, आणि कोथिंबीर घेतली.
झोपू पुढं हे बकेट घेऊन जाते काय
आणि आलं लसूण लागतंय बरं का पेस्ट, पण आमच्यात आता सध्या अवेलेबल नाही, म्हणून आम्ही बिगर आल्या लसूणच करणार आहे. आणि ही बघा रेड चिली सॉस आहे थोडा, आणि ही सोया सॉस आहे बघा, आणि लाल मिरची, मीठ आणि ही पास्ता मसाला आहे.
मुत्रे ए मुत्रे मुत्रे ओ
हे आमच्या लेकराचं चाललंय तिकडं गोंधळ मुत्रे काय काय हगरे म्हणाय. <laughs> आंघोळ चालली घालायची त्याला, ती कोई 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 चालू आहे बघा.
जा
तर आपण तेल टाकून घेऊ सगळ्यात आधी. त्याला घालते आंघोळ. हे बघा तुम्हाला दाखवते मी रेसिपी. तेल टाकून घेतले बघा याच्यात. आता तेल गरम व्हायला लागले, तुम्हाला दिसते का नीट?
एवढं ते पावडर झाले आंघोळ. आता तयारी करून ठेवली.
आता दिसन बघा. तेल चांगलं गरम होते तर आपण थोडा चहा डोसू. <laughs> वा काय कडक चहा झालाय.
ते बघ 10:50 वाजले.
हे बघा तुम्ही पण प्या चहा.
आई किती वाजले
आता होय 10:30 वाजत आले असते. 10:30 नाही वाजले, 9:30. शाळेची गडबड चालली आहे पोरीवाची. आता हे आपलं तेल गरम झाले बघा. तर याच्यात आपण आधी सगळ्यात आधी कांदा टाकू.
तू पास्ता शाळेत नेणार का घरी खाणार नाही?
झाले बघा तेल गरम, सगळ्यात आधी कांदा टाकू.
चॅनलला सबस्क्राईब करा. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्याला. ऑलरेडी संक्रांतीवर कविता तयार केली आहे, तुम्हाला म्हणून दाखवणार आहे मी. कविता बघण्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ बघत जावा, रोजचा रोज लॉंग व्हिडिओ बघत जावा माझी. हे बघा, असं चांगलं असं तळून घ्या कांदा थोडा लाल होईपर्यंत. कांदा थोडा लाल झाला की त्याच्यामध्ये लगेच हे टोमॅटो टाकून घ्या. टोमॅटो बी चांगलं परतवून घ्यायचं याच्यात तेलात. काय काय लोकांचा पास्ता का नाही चिटकून बसतोय, तर त्याच्यामुळे चिटकून बसतोय बघा. गरम तेलामध्ये, गरम पाण्यामध्ये तेल टाकायचं थोडं, म्हणजे चिटकत नाही अजिबात पास्ता. कोथिंबीर टाकली याच्यात आपण. आता करून बघा तुम्ही, तुम्हाला काय बरोबर वाटलं का चुकीचं ते सांगा कमेंट करून. उकळा पाणी उकळायचं आधी, मग गरम पाणी हे पास्ता टाकायचा आणि तेल टाकायचं, मीठ टाकायचं थोडं त्यात. आता हे पास्ता आपण पाणी ह्यातलं असं बाजूला काढून घेऊन असं टाकू. बघा, पाणी जाऊ देऊ नका ह्याच्यात, नाहीतर खिचडी होते खिचडी. माझ्या लेकरांना लय आवडते काय काय नूडल, पास्ता, मोमोज, सूप आवडते. मी नवीन नवीन गोष्टी माझ्या लेकरांना करून देत असते बघा. आपली परिस्थिती गरीब आहे, आपल्या हातनं होईन तेवढं खाऊ घालायचं.
मला जास्त थोडं थोडं दोन वेळा.
आणि ही सगळा काही मसाला आहे का नाही, ही टाकू आता याच्यात. लाल मिरची, मीठ आणि पास्ता मसाला. दिसते का तुम्हाला क्लिअर? आणि ही सोया सॉस टाकू बघा. या सोया सॉस शिवाय पास्ता नाही बघा बरोबर लागत, थोडाच टाका. सोया सॉस टाकल्यावर छान लागते. आता ह्याच्यात हाय का संपले काय माहिती, पण रेड चिली सॉस थोडा टाकायचा. हाय बघा थोडा, लय नाही.
हे बघा, थोडासा आहे, थोडा निघालाय, पण चांगलं लागतं याच्यानं. आणि आता खालीवर करून घ्यायचं बघा असं. एकच नंबर पास्ता तयार होतो. तुमची मुलं एकदम नंबर 1 खुश होणार. माझ्या मुलाच्या मैत्रिणी काय म्हणतात, तुझ्या आईलाही छान करते ग काय बी असं म्हणतात. मला काय माहिती, अंदाज माहिती. तर आपण तर काय बघायला गेलो नाही शाळेत. तुझ्या मम्मीकडून हे करून आण, तुझ्या मम्मीकडून ते करून आण असं म्हणतात मला पोरी शाळेत त्या.
मला ह्याच्यात दोन्ही दोन्ही ह्याच्यात टाक थोडं थोडं.
झाला बघा आपला पास्ता तयार, खिले खिले पास्ता. नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई
दे मला पटकन, आमच्या पेपर चालू आहे ती.
प्यास दिल की बुझा जाए. सॉरी हा, थोडी सवय आहे गुणगुण करायची.
थोडं थोडं टाक दोन्ही ह्याच्यात.
या तर मग चला, झालाय बघा तयार आपला पास्ता. हे बघा, हे बघा, आता आपण डब्यात भरणार आहे. शाळेला डब्बे द्यायच्यात आपल्याला. तुला खायचं आहे का नाही?
सगळं टमाटर टमाटर टाकायलाच मला ये. नाही, थोडं थोडं दिली.
बस झालं, त्यांना पण राहू दे की. तुझा डबा. चला तर मग या पास्ता खायला. बघा आपला कसा वाटला तुम्हाला पास्ता. हे बघा, बघा झालाय का नाही एकदम नंबर 1 मोकळा फट. ए का रडतंय का? का रडतंय? हे बघा, आंघोळ घालायला लागली म्हणून रडते वाटत. चला तर मग या पास्ता खायला.